सत्य से पीछे नहीं हटना चाहिए, सत्य से नहीं डरना चाहिए. अहिंसा हमारा प्रतीक है. अभय मुद्रा. नफरत, हिंसा, नफरत, हिंसा, नफरत, हिंसा.
ये विषय बहुत गंभीर है. पूरे हिंदू समाज को हिंसक कहना ये गंभीर विषय है.
पप्पू, युवराज, शहजादे. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांचे भक्त आणि भाजपच्या सोशल मीडिया सेलने काँग्रेस नेते राहुल गांधी यांना अशा शब्दात हिणवले आणि काल लोकसभेत पंतप्रधान मोदींनी राहुल यांना बाळबोध असे संबोधित केले. एक जुलैला लोकसभेत विरोधी पक्षनेता म्हणून केलेले भाषण हे राहुल गांधी यांच्या राजकारणात डिस्टिंक्शनमध्ये डबल ग्रॅज्युएट झाल्याचे द्योतक होते. राहुल गांधी यांनी हिंदुत्व, हिंदू देवदेवतांच्या प्रतीकांचे अर्थ इतक्या समर्पक पद्धतीने सभागृहात सांगितले की हिंदुत्वाची झूल पांघरून देशातील हिंदूंचे आम्ही ठेकेदारच आहोत असे भासवणाऱ्या भाजप आर एस एसची पिसेच निघाली. राहुल गांधी यांचे हिंदुत्वाचे अहिंसक बाण सभागृहातील सत्ताधारी पक्षाच्या पहिल्या बाकावर बसलेल्या नेत्यांच्या इतके जिव्हारी लागले की संसदेच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदाच विरोधी पक्षाच्या नेत्याच्या वक्तव्याचे खंडन करण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना उठून बोलावे लागले. त्यानंतर राहुल गांधींना प्रत्युत्तर देण्यासाठी मोदींनी एक दिवस अभ्यास केला, पण या अभ्यासातून त्यांनी प्रत्युत्तर न देता उलट आमच्या नादी लागाल तर गाठ आमच्याशीच आहे अशी हिंसक भाषाच वापरत राहुल गांधी यांची बाळबोध अशी संभावना केली. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. राजकीय कुटाणा या सेगमेंटमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत लोकसभेत राहुल गांधी विरुद्ध सत्ताधारी अशा रंगलेल्या कलगीतुऱ्याची. गेल्या दहा वर्षात लोकसभेला विरोधी पक्ष नेताच नव्हता. पर्यायाने पंतप्रधान किंवा सत्ताधारी पक्षाच्या वरिष्ठ मंत्र्यांना विरोधी सदस्यांचे भाषण ऐकून घेण्याची आवश्यकताच वाटत नव्हती. त्यामुळेच एखाद्या कवी संमेलनात आपली कविता सादर करून कवी निघून जातात तसे पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेकदा भाषण करून निघून गेल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. पण यावेळी लोकसभेला विरोधी पक्षनेता मिळाला, तोही राहुल गांधी यांच्या रूपाने. गेल्या दहा वर्षात सभागृहात दिसलेले वावरलेले राहुल गांधी आणि यावेळी विरोधी पक्षनेता म्हणून दिसणारे राहुल गांधी यात फरक असेल की काय याची देशवासियांना जशी उत्सुकता होती तशी सत्ताधाऱ्यांना देखील हुरहुर होती. आणि एक जुलैला राहुल गांधींनी विरोधी पक्षनेता म्हणून सभागृहात केलेलं भाषण म्हणजे पदार्पणातच एखाद्या खेळाडूने चौकार षटकारांची बरसात करत द्विशतक साजरे करावे असे होते. गेल्या दहा वर्षात सभागृहात अडखळत असलेले राहुल गांधी यावेळी कमालीचे बदललेले दिसत होते. राहुल गांधी यांनी भाजपच्या हिंदुत्वाच्या व्याख्येवरच पहिला प्रहार केला. त्यांनी केवळ हिंदूच नाही तर या देशातील सर्व धर्मातील देवदेवतांची प्रतीके कशी अहिंसक आहेत याचे सप्रमाण दाखलेच सभागृहाला दिले आणि सत्ताधाऱ्यांकडे हात करत हे हिंदू हिंसक आहेत असा जिवारी लागणारा बाण देखील सोडला.
rahul gandhi यांनी सोडलेला बाण पंतप्रधान narendra modi यांच्या इतका जिवारी लागला की ते क्षणाचाही विलंब न लावता अध्यक्षांच्या परवानगीने उभे राहिले आणि rahul gandhi यांनी भाजपला उद्देशून केलेले विधान चलाखीने समस्त हिंदू समाजाला उद्देशून केल्याचे सिंगल लाईन नरेटिव्ह चालवले. पण राहुल गांधींनी त्यालाही प्रत्युत्तर दिले. राहुल गांधी यांना घेरण्याचे सत्ताधारी मंत्री खासदारांनी वारेमाप प्रयत्न केले, पण तेल लावलेल्या पैलवानाप्रमाणे राहुल गांधी सत्ताधाऱ्यांच्या चक्रव्यूहातून लीलया बाहेर पडत होते. ज्या हिंदुत्वाची झूल पांघरून भाजप आणि त्यांचे मातृसंस्थेने गेली साठ सत्तर वर्षे राजकारण केले, ती झूल राहुल गांधी यांनी दीड पावणे दोन तासाच्या केवळ एकाच भाषणात उतरवली. हिंदुत्व हिंसक नाही, अहिंसक आहे, सत्यवचनी आहे, कोणालाही भीती न घालणारे आहे, कोणालाही न भिणारे आहे, सर्वसमावेशक आहे. ही हिंदुत्वाची राहुल यांनी हिंदू प्रतीकाचे दाखले देत सांगितलेली व्याख्या भाजपच्या जिवारी लागली नसती तरच नवल. राहुल यांचे हे जिवारी लागणारे बाण चुकवण्याची पंतप्रधान मोदींना संधीही मिळाली नाही, कारण संसदीय कामकाजाच्या नियमानुसार विरोधी पक्षनेत्याचे भाषण पंतप्रधानांना ऐकावेच लागते. ही तर सुरुवात होती. येणारी पाच वर्षे पंतप्रधानांना डबल ग्रॅज्युएट झालेल्या राहुल गांधी यांचे अहिंसक बाण सहन करावे लागणार आहेत. पहिल्या भाषणात मोदींनी बाळबोध म्हणून हिनवले असले तरी साऱ्या देशाने राहुल गांधी यांचे भाषण ऐकले. ते बाळबोध होते की प्रगल्भ हे ठरवण्या इतकं देशाची जनता नक्कीच बाळबोध नाही.